अरे टकल्या, वाच लवकर लवकर. जर तूने मला आज अ आई नाही ऐकवली ना, तर तुला ह्या बॅटने मारून मारून तुझा डोसकच फोडून टाकतो. हा, ठीक आहे ठीक आहे, ऐकवा लागलो तुम्हाला. पटपट पटपट बोल, अजिबात माझ्यासमोर रडायचं नाही. बघतोच आज तुला सोडणारच नाही. लहान अ, मोठा अ, लहान मोठी. हरामखोर नालायक कुठला, तुला दोन दोन ट्युशन लावलो आणि तुला अ आई येत नाही. हा भाड्या कुठला. अहो पप्पा, मला येत होत, मी विसरलो, काय सांगू. हे सांग मला मला तू विसरलास कसा? अहो पप्पा, शाळेला सुट्ट्या पडल्या होते, मी अभ्यास केलो नाही सुट्ट्यामध्ये, म्हणून थोडं विसरलो की हो, कशाला माझं डोसकं फोडा लागलाय. हरामखोर कुठला, मी तर कधी विसरलो नाही रे. मी कसं वाचत होतो माहीत आहे, कसा अभ्यास करत होतो माहीत आहे. हा लहान होतो, आम्हाला लाईट सुद्धा नव्हती. मी मेणबत्ती लावून अभ्यास करणार, रात्रीचे तेलात तेल घालून बत्त्या लावून मी अभ्यास करत होतो. मी तर विसरलो नाही आणि तू म्हणजे 2 महिन्यात विसरून गेलास आहे आणि तुला आयता लाईट आहे, घर आहे. आ भाड्या कुठला. वाय बाप्पा, तुम्ही लय अभ्यास केलाय, दिवा लावून अभ्यास केलाय. सांगा, एवढा अभ्यास करून तुम्ही काय काम करताय? शेतातच राबताय ना, मग मला कशाला मारताय? आई ग मम्मी, मेलो ग मी. ये बाप आहे काय कसे आहे, मला मारा लागलाय, माझा डोसका फोडा लागलाय ग मम्मी, कुठे आहेस ग तू? कशाला रे सकाळपासून माझ्या पिल्ल्याच्या मागे लागलायस तू? तू काय एका दिवसातच ह्याला काय कलेक्टर बनवून सोडणार आहेस? तू इथून निघतेस का तुला पण या बॅटने दोन लव? हा, मला हात तर लावून बघ, हात तोडून पायातच देतो. हा, लई जास्त शानपणा करायला लागलायस काय? हा, सकाळपासून माझ्या लहान पोराच्या, नाजूकच्या पोराच्या मागे लागलायस, काम तर काडीचं करत नाहीस आणि बॅटनं मला धुताय म्हणा.
तुझ्यामुळंच अगं फुकणे, तुझ्यामुळंच हा माझा मुलगा बिघडलाय. पहिला माझी सगळी बात ऐकत होता, आता एक गोष्ट सुद्धा माझी ऐकत नाही. तूनच बिघडवून ठेवली ह्याला, तुला ना सोडणारच नाही मी.
होय होय, बरोबर बोला लागलायस, मीनच ह्याला बिघडवून ठेवलंय.
ए फुकणे, तू इथून पटकन निघतेस का ह्या बॅटनं तुझं डोसकं फोडल्यावरच तू निघणार?
बघ, माझ्या मुलाला हात लावू नकोस, मारून मारून तर त्याच्या डोसक्यावर केस सुद्धा सोडला नाहीस तू.
होय, माझ्या मारण्याने याच्या डोसक्याचे केस गेल्यात होय, तुझे तर डोसक्याचे केस गेलं नाहीत कधी. मम्मी, मम्मी लई मारा लागल्यात ग, माझं डोकं सगळं हला लागलंय ग, मला चक्कर यायला लागली, मला काय कळना झालंय ग. यो बाबा बरोबर नाही ग माझा.
बघा बघा कसं मारा लागलंय माझ्या लहानशा कार्ट्याला, यो नालायक माणूस कुठला. अरे हे कशाला माझ्या मुलाला सकाळपासून मारा लागलायस, सोड त्याला.
तू इथून निघतेस काय तुला दाऊ मी?
चल रे कार्ट्या, उठ पटकन इथून. सकाळपासून मारून मारून माझ्या बाळाचा बुक्का पाडून ठेवले. उठ रे तू उठ, असं शिकवायचंच ते वय शाळा.
नाही ते फाजीलपणा करू नकोस, नाहीतर तुझ्या डोक्यातच मुतणार ह्यो.
मुतू दे माझ्या डोक्यात, तुझ्या डोक्यात तर नाही मुता लागलाय ना माझा, मी बघतो माझ्या मुलाला. मारून मारून माझ्या बाळाचा टकला सगळा करून टाकलास.
हे घे बॅट, बघतो आता तू कसं शिकवतेस ह्या कार्ट्याला.
लई बोला लागलायस ना तू माझ्यासमोर, थांब तुला आता दावतोच. त्याला नाही, पहिला तुला शिकवतो.
मार मम्मी मार, सोडू नकोस, माझं डोसकं सगळं फोडून टाकलं. मार मम्मी मार, आणखी मार, आणखी मार. हा जरा नाही, जरा नाही, सोडू नकोस बघ, सोडू नकोस.
पुन्हा माझ्या मुलाला हात लावूनच बघ, तुला हात तोडून तुझ्या पायातच देतो. चल रे कार्ट्या इथून.
आई ग, या बायकोने माझा काय हाल केला, मेलं ग मी. हे आई आणि याचा मुलगा आणि दोघं पण बरोबर नाही. आई ग, माझं डोकं, माझं डोकं रे, बॅट घातले रे माझ्या डोक्यात, आता मरतोय मी. आई ग, आई ग.